वा वा वा, हे जरा लेटेस्ट पीस दिसतो या. <laughs> नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
मुली सगळ्या अव्वा एवढ्या काढल्या.
सगळ्या मुली माझ्या. हो, तेवढ्या झाल्या मला त्या.
हा एवढ्या, अरे बापरे.
लय चाबरेवाणी बोलू नका, नाही तर ठोकीन तुम्हाला, ठोकीन जाग्यावर
काय कोणाला?
तुम्हाला.
मला ठोकीन?
हा हा,
<laughs> तुम्ही मला ठोकताल हो, पण मी ठोकत नाही, नुसता तोडतो.
तुम्ही तोडता. जास्त बोलू नका, नाही तर घोडे लावेन घोडे
कोणाला?
तुम्हाला.
मला? <laughs> तुम्ही मला घोडे लावताल हो, पण मी घोडा लावत नाही, नुसता बैल लावतो, बैल. आणि ते बी नांगरा सकट. मेरी अम्मी जान कहती है, कोई भी धंधा छोटा नहीं होता और धंधे से बढ़कर कोई धर्म नहीं होता.
कितना कमा लेते हो इस धंधे में?
ज्यादा कुछ नहीं, सिर्फ दो वक्त की रोटी, दिलो जान से मेहनत और मेरे प्यारे पब्लिक का प्यार. आता मला वाटतंय आपण दोघं 20-20 खेळू. असं मला वाटतंय आपण दोघं 20-20 खेळू. तू कर बॉलिंग, मी करतो बॅटिंग, आणि हे सगळेजण करतील फिल्डिंग. बॉल घासून घासून करू नको तू बारका, ते बया. बॉल घासून घासून करू नको तू बारका, बॉल टाक तू बरोबर, नाहीतर माझ्या एका सिक्स मध्ये मी तुला करतो बरोबर. नुसतं बोलल्यावर पूर्वी बरोबर राहिले काही. नमस्कार नमस्कार. मस्त मुल्या, एक नंबर पोळी.
हा काय
पण बाई, पोरीने एंट्री केल्या केल्या की 20-20ची म्युझिक वाजलो. हे आहे का? म्हणून म्हणून म्हणलं पोळी काय क्रिकेट वगैरे खेळतात काय?
का हो? हो, क्रिकेटर आहे माझी पोरी आणि शिवाय बॉलर आहे, बॉलर पुरी.
काय बोल कोण तुमच्या पोरी बॉलर?
हा,
खरं का काय? थांबा मला चेक करू द्या. सगळ्या बॉलर आहे.
बॉलर आहे.
पण बाई काय काय ते बॉल दिसले तो.
काय? हो,
बॉल टाकून बॉल घासून बॉल दिसतो. जास्त बॉलावर प्रेशर असल्यावर बॉल दिसतो. सगळ्या बॉलर आम्ही काय करूया काय? आम्ही सगळी बॅट्समॅन आहोत.
माझ्याकडे MRF ची बॅट आहे, ह्याच्याकडे होंडाची बॅट आहे आणि ह्याच्याकडे शॅटची बॅट आहे. शॅट
नवीन कंपनी आली काय?
नवीन कुठे शॅट कंपनी आहे का नाही मंडळी, सांगा बरं. मग काय टीव्ही बघत नाही, मोबाईल बघत नाही.
बॅट नसेल हो, सॅट असेल, सॅट.
अरे मग ते शाळा न शिकल्यामुळं काना मात्र हुकतो बाळा.
शाट चालतंय, शांत.
शॅट शॅट. आणि ह्यांच्याकडं बाबळीच्या बॅट आहे.
आणि तो शेवटचा त्याच्याकडं
लोक ह्याच्याकडं हाय हाय, त्याच्याकडे बॅट आहे, पण शेंडा पडतो.
असं
लवकर बॉल कळत नाही ना येड्या भोकाच्याला, नुसता जाग्यावर प्लेट करतो असा असा रबदिशी बसत नाही. हा, नुसता जाग्यावर. आणि 20-20 कसं असतं बाई, 20 ओव्हर मध्ये 150 ते 175 रन करावं लागतात.
कसा
6 4 6 4 6 4 6 4. तसं सिंगल बी काढत नाही ते,
नाही
नुसतं जाग्यावर. माझ्याकडे MRF ची बॅट आहे, मग काय माहित नाही.
तुमच्याकडं
<laughs> परफेक्ट परफेक्ट परफेक्ट. बॅट मोडली की हराम खोरा.
ए बाय, ओ भाई, मी नुसता राणा का.
काय
नाही नाही, मस्त मुळे का, एक नंबर पुळे.
हा
हा, कशा कशा झाले हो?
सांगू का?
म्हणजे थोरली कोण, धाकटी कोण, मधली कोण, कसं असतं म्हणजे ओळख असलेली बरी असते, जास्त ओळख बी बरी नसते.
का हो?
कवा बी कुठं बी वाढतं, फोन पे गुगल पे जाम होतो.
काय काय
आणि आता काय सगळ्यांना फोन आले म्हणून प्रश्नच नाही, म्हणून जरा लांबच्या लांब सांगा ना कसं काय झालं.
हा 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 सांगू का?
हा पुढे हे का माझ्याकडे वळू नको, तुझ्या आईचा फोन तुझ्या तुझ्या त्याच्या अंगातच ते रातभर पुस्तक आहे, कुणाच खाऊ त्याच्या कुणाचा कापडा आहे रे?
त्या बघा, ती दिसते ना ती
तूच काढताय वाटत या आमच्यातच आहे.
तुमचंच आहे ते, आमचं नाही.
कधी जाऊन उभा राहिला तिथं ओलायला. आमच्यातले आमच्यातले.
त्या बघा, ती दिसते का नाही?
हा वा वा, सुंदर सुंदर.
ती पहिली झाली, तिला ही झाली, हिला ही झाली, हिला ही झाली, हिला सगळ्या बका बका झाल्या, शेवट ती झाली आणि तिला मी झाले.
हा हा हा.
असं कसं जगागळच घातला नाही बाबा. पहिली ती झाली, तिच्यानंतर शेवट
ती झाली, सगळ्या बका बका झाल्या. शेवटची झाली, तिला मी झाले.
आलं तसं आमचं बी आहे.
हा.
यार का मारतोय गरीबाला? यार का मारायला लागला? हराम खोरा.
अरे ते त्याच लायकीत आहे.
अजून हो तिकडे, हो तिकडे. ते आमचा बाप बाप दिसतो का? अरे बघ,
नमस्कार बाई, या चौघांना मीच काढलं.
बाप म्हणलं तेच होतं नालाय का? बाप दिसतो का? हा, त्याला ह्यो झाला, हा ह्याला ह्यो झाला. ह्याच्या टायमाला एरिया थोडा कमी पडला होता म्हणून त्याला मूर्ती घातीगत निघाली. संपलं होतं सगळं. त्याला ह्यो झाला, ह्याला ह्यो झाला, ह्याला मी झालो आणि मला माझा बाप झाला. असू दे, तुला मीच काढला. तुला काढल्यानंतर मला लय रे त्रास झाला.
हो, हे असं कसं तुमचं?
हो हो, तुमचं कसं बघा, आमचं असं त्याच्या आईला आम्हाला काय शेंडा लावायला आलीस वाटतं? आणि काय आलतू फालतू का काय? जाऊ दे, आमच्याला सोयरी करायचंय का बस. मुली एवढ्या तरण्या तात्या मुली मला लग्नाला कोणतरी आलं असेल.
लग्नाला आले ना, बोलू का?
हा कोण म्हणजे लग्नाला आले काय?
हा, आहे ना.
म्हणजे लग्नाच्या वयात आहे काय? 18 वलांडलं का?
हा,
कसं आहे, बारीक नसून आहे रे. बरं बरं.
बोलू का?
हा,
अगं कोमल,
पोरीला बोलवली का? अगं मोहला दगड मारलाय. कुठे कुठे?
ही काय ग? अहो ही काय?
अहो हे काय म्हणजे कुठे?
अहो ही काय?
अहो तुम्ही तुमच्या अर्धी दिसते का? हा हेच खाली. वा वा वा, नमस्कार. हा जुळतंय जुळतंय जुळतंय. मस्त मुलगी आहे. बोलो.
बोला बोला.
नमस्कार. बोला नाही. Once more. ही बोकडाच. वा, किती माझं सुज्ञान रसिक आहे. उगीच माझ्या कॉमेडीला 5-5, 6-6 लाख लाईक मिळत नाही. भेटो माझ्या मित्रांनो, भेटो. हे त्याला तयार राहता का? अरे तू तयारच आहे 12 तास. हो बोलतोय नाही. हा नमस्कार.
अहो, हिला काय आवाज बिवाज आहे का नाही राव?
अहो, हाय ना आवाज.
अहो, काय आवाज इकडे शिर्डीचा आवाज काढल्यामुळे इकडे माझं बोकड उठायला लागले राव. हा, काय त्याला बनवला बी नाही राव, बनवायचं त्याला पुढल्या वर्षी. हा, काय ना तिला बोलते का नाही?
बोलते ना.
नक्की ना? आता बोल. नमस्कार. बोकडाने बोकड पाडला. काय करू, कोण गावलं नाही म्हणून तुला मध्ये घातला.
काय
काय अरे काय ती बाली गेलं ना
बारामीच घावलं तुला.
काय ते बा?
त्याच्या आईला ह्याला बनवला पाहिजे बरं का हरामखोर. अहो काय बोलते का नाही राव?
अहो बोला ना.
आता मी एका फुकीत मुठीला नक्की ना?
आता बोला ना.
हा, नमस्कार. जरा हातवारी नीट कळले नाही हो. नंतर सांगा बरं.
माझ्यापेक्षा ओरिजिनल बोकडे तू झाला असेल.
अरे आता एवढी शिर्डी ऑफर देते म्हणलं कोणता बोकड गप बसेल का? अहो बोलते का नाही बाहेर राव? राव काय राव हे?
अहो आता बोला, आता बोला बाई.
हा हा बोलले ना, म्हणजे टायमिंग संपलं काय? हा नमस्कार.
नमस्कार.
हा बोलली बोलली. हा सुंदर आवाज आहे. नशीब बाई. अहो माझ्या बी मुलाला 3 वर्ष झालं मुलगी हुडकायला लागलो.
तुला मुलगा आहे?
मग मला मुलगाच गावला, मुलगीच गावला हो.
चांगली आहे का?
सुदैवाने मुलगी गावली.
चांगला आहे का मुलगा?
हाय चांगलाय, बिगर व्यसनी आहे. हा ए बाळ सागर, कसं आहे? ए, हो बाबा, आयुष्यपट मी काय नाही गेले. अरे सदवारी हात मारला गेले काय नाही. सकाळी नाही बोलली ह्याची माझ्या बरोबर. काळजी करू नका म्हणलं, पोरगा सुरक्षित आहे. ए बाय, अरे दाखली बसली काय? ए सागर, ए थांब पुढे, ए सागर, ए थांब.
काय आला का आला?
काय काय बसले.
ए, त्याला काहीतरी विचार.
हा खायला काय पाहिजे काय? नको तोंड हालत नाही म्हणून दुकानाकडनं नको म्हणतोय.
नको म्हणतोय. इशारा करून सांगतो, इशारा.
हा, मग तुला हे देऊ, कोल्ड्रिंक देऊ,
नको म्हणतोय.
ते कांद्यातलं फिंगर चिप्स देऊ, लॉलीपॉप देऊ, चिकन देऊ?
नको म्हणतोय. नको म्हणतोय.
अरे भाई, तू बोल बरोबर.
सगळंच नको म्हणतोय. ओय सागर, 90 आणू का? इंग्लिश आहे का इंग्लिश? अरे एक घोट घेतला की दोन
90 आणू का म्हणल्यावर इंग्लिश आहे का म्हणतो या? किती साबर आहे कसं आहे?
चांगलं आहे.
सिक्स पॅक काय मला दिसना.
असं आहे का?
अहो, हिला तर कंबर नाही, पण ह्याला कमरापासून खाली काहीच नाही.
कोण बोललं?
हे काय हे हा?
हा का म्हणजे खायला मला खाय ना, घरी ठेवलंय खिडकीत.
मग काय? मग घरी ठेवलं ह्याच्या आईला. जाऊ द्या बाई, त्याला काय आहे? अहो, तुम्ही आमची चेष्टा केली बोला, आम्ही जरा तुमचे टिंगल केली.
असं का?
अहो, आम्ही सुद्धा कलाकार माणसं आहे.
तुम्ही कलाकार आहे?
बर, ऐक, तुला कळलं काय ते ऐक.
येतं काय?